सर्व आदिवासी संघटनांच्या प्रमुखांना आणि आमदार बांधवांना विनंती करतो की जे सध्या सुरू असलेली रखडलेली पेसा भरतीच्या संदर्भातलं आंदोलन, मुलं आणि मध्यंतरी पालकांबरोबर सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आणि त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी अशी खात्री दिली होती का पंधरा तारखेपर्यंत आपण भरती करू, परंतु तसं कुठल्याच प्रकारची काही कार्यवाही झालेली नाही. त्या दृष्टीनं आणि धनगरांचं जे काही घुसखोरी आहे का आम्ही आदिवासी आहोत म्हणून आम्हाला आदिवासींमध्येच घ्या अशा पद्धतीनं जे राज्यभरात चर्चा सुरू आहेत, काही कायदा करण्याच्या संदर्भातलं ड्राफ्टिंग झालं आहे, ह्या विरोधात आम्ही एक बैठक घेऊन सगळे राज्यातले आमदार, संघटनांचे प्रतिनिधी आणि सिनियर आपले पिचड साहेब, मंत्री महोदय गावित साहेब, खासदार, माजी खासदार हिनाताई गावित असे सर्व लोकांनी एक बैठक तेवीस तारखेला केली आणि त्यानंतर आम्ही सांगितलं तर आम्हाला मुख्यमंत्र्यांनी एक दोन दिवसात वेळ देतो, परंतु तशी वेळ आत्तापर्यंतही मिळाली नाही. आणि म्हणून जवळपास दोनशे अडीचशे मुलं मुली आजही मुंबईमध्ये माझं जे निवासस्थान आहे सुरुची, त्या सुरुची तिथं राहून आणि ती मुलं गावी जायला तयारच होत नाहीत. जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही अशा पद्धतीची तिथं भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि म्हणून मी परवा मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही, आदिवासी विकास मंत्री आणि आदिवासी विभागाचे सेक्रेटरी, तसंच चीफ सेक्रेटरी सौनिक मॅडम यांना सगळ्यांना एक निवेदन दिलं आणि तीस तारखेपासनं आम्ही आमदार त्या ठिकाणी मंत्रालयाच्या समोर धरणे आंदोलन करणार आहोत. तर मी सर्व महाराष्ट्रातील आदिवासी संघटनांच्या किंवा आदिवासी तरुणांना विनंती करेल की आपण सुद्धा बऱ्याच ठिकाणाहून फोन करता, आम्ही आंदोलन करतो, आम्ही आंदोलन करतो, तर आंदोलनं करा, फक्त शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आपण सरकारच्या निदर्शनास आणून देऊन पेसा भरती आणि धनगरांची घुसखोरी थांबवावी ह्या दृष्टीनं आम्ही आंदोलन करतोय. धन्यवाद.